नमस्कार मित्रांनो, मी नवल शिंदे ओम श्रीम औरा अँड ॲस्ट्रो वास्तू या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज जे आपण पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ते पुस्तक आहे बॅबिलोनचा सर्वात श्रीमंत मनुष्य. हे पुस्तक सहा हजार वर्षापूर्वीचं आहे आणि त्यात सात सोन्याचे नियम सांगितलेले आहेत. मित्रांनो, याच्यावरची चर्चा आपण ऐका. आपणाला हा चॅनल आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर चला पाहूया आपण श्रीमंतीचे प्राचीन रहस्य.
नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाच्या जगात शिरणार आहोत जे अम, हजारो वर्षांपूर्वीच्या बॅबिलॉन शहरातून आपल्याला आर्थिक शहाणपणाचे धडे देत आहे. जॉर्ज एस क्लासन यांचं The Richest Man in Babylon. आपल्याकडे या पुस्तकातले काही निवडक भाग आहेत, काही कथा, काही नियम. या स्रोतांमध्ये आपल्याला मिळतात बॅबिलॉनमधल्या सामान्य माणसांच्या गोष्टी, अगदी तिथल्या सर्वात श्रीमंत माणसापर्यंत. आणि यातून पैशाचे काही अगदी मूलभूत नियम समोर येतात. तर आजच्या आपल्या या सखोल चर्चेचा उद्देश हाच आहे की या प्राचीन खजिन्यातून आजच्या धावपळीच्या जीवनासाठी आपण कोणती मौल्यवान तत्वे घेऊ शकतो.
अगदी खरं आहे. आणि गंमत म्हणजे हे पुस्तक काय सांगतं की पैशाचे नियम हे अगदी निसर्गाच्या नियमांइतकेच स्थिर आहेत, सार्वत्रिक आहेत. म्हणजे जे सहा हजार वर्षांपूर्वी बॅबिलॉनमध्ये लागू होतं ते आजही तितकंच खरं आहे. चला तर मग बघूया काय आहे यात.
सुरुवात करूया त्या दोन मित्रांपासून, बनसीर आणि कोबी, बरोबर?
हो.
बॅबिलॉन शहर तर वैभवाने तळपत होतं, पण हे दोघे मात्र तसे गरिबीतच जगत होते. त्यांना नेहमी प्रश्न पडायचा की अरे, आपल्या आजूबाजूचे लोक श्रीमंत कसे होतात आणि आपण का नाही? शेवटी त्यांनी ठरवलं, नाही म्हणजे त्यांनी विचार केला की शहरातला जो सर्वात श्रीमंत माणूस आहे अर्काद, त्यालाच जाऊन विचारायचं.
ही सुरुवातच खूप महत्वाची आहे, कारण ती एका मूलभूत गोष्टीकडे लक्ष वेधते, म्हणजे संपत्ती मिळवण्याची तीव्र इच्छा असणं आणि मग त्यासाठी मार्ग शोधायला तयार होणं. बनसेर आणि कोबी यांच्यात ती इच्छा जागी झाली होती. त्यांनी फक्त इतरांचं यश पाहिलं होतं, पण ते कसं मिळवायचं याचा विचारच केला नव्हता किंवा त्यासाठी काही केलं नव्हतं.
बरोबर. आणि मग अर्काद त्यांना त्याची गोष्ट सांगतो. तो काही जन्मतः श्रीमंत नव्हता.
नाही, अजिबात नाही.
उलट तो पण सुरुवातीला धडपडत होता. पण एका सावकाराकडून, अल्गामिशकडून त्याला एक अत्यंत महत्त्वाचा धडा मिळाला. कमाईचा काही भाग स्वतःसाठी बाजूला ठेवणे.
हो, a part of all I earn was mine to keep.
हा विचार त्याच्या मनात इतका खोलवर रुजला की त्याने ठरवलं की कमाईतला किमान दहावा हिस्सा, म्हणजे वन टेन्थ भाग, तो स्वतःसाठी बाजूला ठेवणारच.
हे ऐकायला किती साधं वाटतं, नाही का?
हो ना?
पण हेच आर्थिक स्वातंत्र्याचं पहिलं आणि खरं तर सर्वात महत्वाचं पाऊल आहे. पुस्तकात याला म्हटलंय रिकामं पाकीट भरण्याचा पहिला उपाय, गरिबीवरचा पहिला इलाज, आणि यालाच सोन्याचा पहिला नियम पण म्हटलंय. म्हणजे हा पैशाच्या जगातला गुरुत्वाकर्षणासारखा नियम आहे. पे युअरसेल्फ फर्स्ट, स्वतःला प्रथम पैसे द्या.
आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो, इतरांसाठी कष्ट करतो, पण त्या कमाईतला स्वतःच्या भविष्यासाठी किती भाग बाजूला ठेवतो, हा कळीचा प्रश्न इथे.
पण मग फक्त पैसे वाचवणं पुरेसं नव्हता, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
अर्कादने पैसे वाचवले खरे, पण त्याचा पुढचा अनुभव दाखवतो की फक्त बचत करणं म्हणजे श्रीमंत होणं नाही. त्याने सुरुवातीला एक मोठी चूक केली होती.
हो.
हँझम नामाचा त्याचा एक मित्र होता, विटा बनवणारा.
हम्म.
त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला दागिने खरेदी करण्यासाठी पैसे दिले.
हो.
आणि काय झालं?
पैसे बुडाले असणार.
सगळे पैसे बुडाले, कारण विटा बनवणाऱ्याला दागिन्यांचं काय ज्ञान असणार?
अगदी बरोबर. आणि इथेच पुस्तकातला चौथा उपाय आणि सोन्याचा चौथा नियम लागू होतो. हा नियम स्पष्ट सांगतो की ज्या व्यवसायाची तुम्हाला माहिती नाहीये किंवा ज्यात तुम्ही तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेत नाही, अशा ठिकाणी तुमचे पैसे गुंतवू नका. मुद्दलाची सुरक्षितता म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंटची सिक्युरिटी ही सर्वात महत्वाची आहे. अल्गामेशने नंतर अर्कादला समजावलं की सल्ला जरी फुकट मिळत असला तरी तो नेहमी अनुभवी आणि त्या क्षेत्रातल्या जाणकार व्यक्तीकडूनच घ्यावा, नाहीतर असं होतं.
हम्म, ही चूक अर्कादसाठी एक मोठा धडा ठरली नक्कीच. यानंतर त्याने शहाणपणाने पावलं टाकायला सुरुवात केली. त्याने केवळ पैसे वाचवले नाहीत, तर ते योग्य ठिकाणी गुंतवले. त्याने ढाल बनवणाऱ्यांना कर्ज दिलं, ज्यातून त्याला व्याज मिळू लागलं आणि मग त्याने हे व्याज आणि मूळ बचत पुन्हा गुंतवली.
हो.
जसं पुस्तकात एक सुंदर वाक्य आहे, तुम्ही वाचवलेला प्रत्येक सोन्याचा तुकडा तुमच्यासाठी काम करणारा गुलाम आहे आणि तो गुलाम कमावणारा प्रत्येक तांब्याचा तुकडा म्हणजे त्याचं मूल आहे, जे सुद्धा तुमच्यासाठी कमवू शकतं.
काय भारी रूपक आहे.
हो ना, हे रूपक म्हणजे चक्रवाढ व्याज.
काय म्हणतात त्याला?
Compound interest.
त्याची ताकद दाखवतं.
यालाच पुस्तकात तिसरा उपाय म्हटला आहे, मेक दाय गोल्ड मल्टिप्लाय. म्हणजे तुमच्या पैशाला कामाला लावा, त्याला वाढू द्या. आणि हाच सोन्याचा दुसरा नियम पण आहे, गोल्ड लेबरथ डिलिजंटली. म्हणजे सोनं किंवा पैसा अगदी निष्ठेने आणि मेहनतीने काम करतो, जर त्याला योग्य मालक मिळाला तर. बचत ही फक्त सुरुवात आहे. खरी संपत्ती तेव्हा निर्माण होते जेव्हा तुमचा पैसा तुमच्यासाठी आणखी पैसा कमवतो. अर्कादच्या बाबतीत त्याच्या बचतीच्या मुलांनी आणि नातवंडांनी, म्हणजे व्याजाने आणि त्यावरील व्याजाने इतकं काम केलं की तो बॅबिलॉनमधला सर्वात श्रीमंत माणूस बनला. हे सगळं ऐकायला छान वाटतं, दहावा हिस्सा वाचवा, पैसे गुंतवा, पण अनेकांच्या मनात प्रश्न येतो की अहो, महिन्याच्या शेवटी हातात काही उरतच नाही, मग वाचवणार कुठून? खर्चच इतके असतात. अर्काद यावर काय म्हणतो?
हा एकदम महत्वाचा आणि अगदी प्रॅक्टिकल प्रश्न आहे आणि अर्काद याचं उत्तर देतो दुसऱ्या उपायामध्ये, तुमच्या खर्चांवर नियंत्रण ठेवा, कंट्रोल डाय एक्सपेंडिचर्स. तो म्हणतो की ज्याला आपण अत्यावश्यक खर्च म्हणजे नेसेसरी एक्सपेन्सेस समजतो ना, ते आपल्या उत्पन्ना इतके फुगत जातात, जोपर्यंत आपण जाणीवपूर्वक त्यांना थांबवत नाही.
अच्छा, म्हणजे उत्पन्न वाढलं की खर्चही आपोआप वाढतातच.
अगदी, त्याला काही सीमा नसते.
म्हणजे आपल्याला बजेट बनवावं लागेल, गरजा आणि इच्छा यातला फरक ओळखावा लागेल, असं काही?
हो, अगदी बरोबर. बजेट बनवणं आणि महत्वाचं म्हणजे त्याचं पालन करणं हे अत्यावश्यक आहे. खऱ्या गरजा कोणत्या आणि केवळ हाऊस किंवा डिझायर्स कोणत्या हे ओळखायला शिकलं पाहिजे. इच्छा तर अमर्याद असू शकतात, पण बजेट आपल्याला शिकवतं की बाबा उत्पन्नाच्या नव्वद दहा भागातच जगायचं, म्हणजे दहा भाग आपण वाचवू शकू. याच संदर्भात डबासीर नावाच्या उंट व्यापाऱ्याची कथा आहे पुस्तकात, ती खूप छान आहे. त्याने कर्जातून बाहेर पडण्यासाठी आणि बचत करण्यासाठी चिकणमातीच्या पाट्यांवर एक योजना आखली होती.
ओ, ती क्ले टॅबलेट्सची गोष्ट आहे.
हो, कमाईचा दहा भाग बचत, सत्तर भाग राहणीमानासाठी आणि कुटुंबासाठी आणि वीस भाग कर्ज फेडण्यासाठी. हे नियोजनबद्ध आयुष्य जगण्याचं उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे फक्त नशिबावर अवलंबून राहून नाही चालणार. पण पुस्तकात नशिबाची देवी म्हणजे गॉडेस ऑफ गुड लक यावर पण एक प्रकरण आहे.
आहे.
बॅबिलोनचे लोक चर्चा करतात की नशिबाला कसं आकर्षित करायचं. काही जण जुगारात नशीब आजमावतात. मग नशीब खरंच काही करतं की नाही? काय म्हणणं आहे पुस्तकाचं?
हम्म चर्चेअंती निष्कर्ष हाच निघतो की नशीब हे काही आंधळं नाहीये. ते जुगार किंवा योगायोगानी मिळत नाही. खरी नशिबाची देवी त्यांनाच मदत करते जे संधी ओळखतात आणि महत्वाचं म्हणजे त्यावर त्वरित कृती करतात, ॲक्शन घेतात.
हं.
उशीर करणं किंवा चालढकल करणं, प्रोक्रॅस्टिनेशन, हा संपत्ती कमवण्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा शत्रू आहे.
हं. पुस्तकात एका व्यापाऱ्याची गोष्ट आहे ज्याने एका चांगल्या जमिनीच्या सौद्यावर विचार करायला वेळ घेतला आणि ती संधी गेली त्याच्या हातून. दुसरा एक प्राणी विक्रेता होता ज्याने रात्री व्यवहार करायला नकार दिला आणि सकाळी ती संधी दुसऱ्याने साधली.
म्हणजे संधी दार ठोठावते, पण ती वाट बघत नाही बसत.
अगदी.
जे लोक तयार असतात, कृती करतात, त्यांच्यावरच नशीब प्रसन्न होतं असं पुस्तक सांगतं.
कृती महत्वाची आहे हे तर खरंय. आता थोडं कर्ज घेण्या देण्याबद्दल बोलूया. बॅबिलॉनमध्ये सावकारी हा एक महत्वाचा व्यवसाय होता. रोडान नावाचा भाला बनवणारा आहे.
हो, स्पिअर मेकर.
त्याला राजाकडून बक्षीस म्हणून पन्नास सोन्याची नाणी मिळतात. त्याचा मेहुणा त्याच्याकडे येतो आणि व्यवसायासाठी ते पैसे कर्जाऊ मागतो. रोडान गोंधळतो आणि मॅथॉन नावाच्या एका अनुभवी सावकाराकडे सल्ला मागायला जातो.
आणि मॅथॉनचा सल्ला खूप विचार करायला लावणार आहे. तो थेट उत्तर नाही देत.
नाही.
तो कथा सांगतो, जशी ती गाढव आणि बैलाची. गाढव सहानुभूतीपोटी बैलाला मदत करायला जातं आणि स्वतःच नांगराला जुंपलं जातं. यातून मॅथॉन काय सांगतो की भावनेच्या भरात किंवा केवळ मदतीच्या इच्छेने कर्ज देऊ नये. तो त्याच्या टोकन चेस्टमधील उदाहरणं दाखवून सांगतो की कर्ज देताना तीन गोष्टी तपासायला हव्यात. एक म्हणजे कर्जदाराची परतफेडीची क्षमता, म्हणजे अबिलिटी टू रिपे.
दुसरं म्हणजे कर्जाचा उद्देश, पर्पज काय आहे? तो पैसा उत्पादक कामासाठी वापरला जाणार आहे का? आणि तिसरं म्हणजे सुरक्षितेची हमी, सिक्युरिटी. म्हणजे काही कारणाने कर्ज परत आलं नाही तर आपली रक्कम सुरक्षित राहील का? अव्यवहार्य योजनांसाठी किंवा केवळ हौसेसाठी कर्ज देणं हे स्वतःच्या पैशाला धोक्यात टाकण्यासारखं आहे. त्याचं एक वाक्य फार महत्वाचं आहे, मोठ्या पश्चातापापेक्षा थोडी खबरदारी घेणं कधीही चांगले. Better a little caution than a great regret.
हे फक्त कर्ज देणाऱ्यासाठीच नाही, तर घेणाऱ्यासाठी पण महत्वाचं आहे खरं तर. आता कामाच्या महत्वाकडे वळूया. शर्मुनाडा नावाचं एक पात्र आहे, जो गुलामगिरीतून एक यशस्वी व्यापारी बनतो.
हो.
तो त्याच्या दिवंगत भागीदाराच्या नातवाला हदानगुलाला कामाचं महत्त्व समजावून सांगतो.
हो, कारण हदानगुलाला वाटत असतं की काम करणं हे कमीपणाचं आहे, ते गुलामांचं काम आहे.
बरोबर.
पण शर्मुनाडा याला सांगतो की काम हेच यशाचं खरं रहस्य आहे. काम हा त्याचा सर्वात चांगला मित्र ठरला, ज्याने त्याला गुलामगिरीतून बाहेर काढलं आणि समृद्धी दिली.
हम्म.
हे अर्कातच्या सातव्या उपायाशी जुळतं, Increase thy ability to earn. तुमची कमावण्याची क्षमता वाढवा.
मग ती कशी वाढवायची?
तर आपली कौशल्य म्हणजे स्किल्स सुधारून, अधिक ज्ञान मिळवून, जास्त कार्यक्षम बनून. आपण जितके अधिक सक्षम बनू तितकी आपली कमाई वाढेल.
आणि याच संदर्भात डबासीरची कथा पुन्हा आठवते मला.
हो, नक्कीच.
तो सिरियामध्ये गुलाम म्हणून विकला गेला होता. पण त्याने मनाशी ठरवलं की तो गुलामासारखं आयुष्य नाही जगणार. त्याच्यात एका स्वतंत्र माणसाचा आत्मा आहे.
अगदी. त्याचा तो दृढ निश्चय बघण्यासारखा आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून तो पळून आला, हजारो मैल प्रवास करून बॅबिलॉनला परतला. आणि परत आल्यावर काय केलं? लपून नाही बसला. त्याने आपल्या कर्जदारांना शोधून काढलं आणि त्यांना वचन दिलं की तो त्यांची सगळी देणी फेडेल.
हम्म.
त्याने तीच योजना वापरली जी त्याने त्या चिकणमातीच्या पाटीवर लिहिली होती आणि कामाला लागला. त्याच्यासाठी एक वाक्य खूप प्रेरणादायी ठरलं, जिथे दृढनिश्चय असतो तिथे मार्ग सापडतोच. Where the determination is, the way can be found. काम त्याचा मित्र बनलं आणि त्याने केवळ कर्ज फेडलं नाही, तर स्वतःचा सन्मान आणि आर्थिक स्वातंत्र्य परत मिळवलं.
या कथांमधून कामाचं आणि कौशल्याचं महत्त्व तर स्पष्ट होतंच, पण पुस्तक भविष्याच्या सुरक्षेबद्दलही बोलतं. म्हणजे केवळ आज कमवणं आणि खर्चणं नाही, तर उद्याचं काय?
बरोबर. हा आहे सहावा उपाय, एन्शोर फ्युचर इन्कम. भविष्यातील उत्पन्नाची तरतूद करा. म्हणजे म्हातारपणासाठी किंवा जेव्हा आपण काम करू शकणार नाही त्या काळासाठी नियोजन करा. हे बचत, गुंतवणूक किंवा त्या काळात मालमत्ता भाड्याने देणं अशा अनेक मार्गांनी होऊ शकतं. याचबरोबर पाचवा उपाय पण येतो, Make of thy dwelling a profitable investment. स्वतःच्या घराला एक फायदेशीर गुंतवणूक बनवा.
म्हणजे स्वतःचं घर असणं.
हो, स्वतःचं घर असणं म्हणजे केवळ भाडं वाचवणं नाही, तर ते एक सुरक्षिततेची भावना देतं, जीवनात आनंद आणि स्थिरता आणतं. त्यावर होणारा खर्च कमी होतो आणि माणूस अधिक समाधानी राहतो, असं पुस्तक म्हणतं.
आणि या सगळ्या संरक्षणाची कल्पना बॅबिलॉनच्या भिंतींच्या कथेतून पण येते, नाही का?
त्या वॉल्स ऑफ बॅबिलॉन?
हो, अगदी. बॅबिलॉन शहर त्याच्या अभेद्य भिंतींसाठी प्रसिद्ध होतं, ज्या शत्रूंपासून त्याचं संरक्षण करायच्या. ही कथा एका रूपक म्हणून वापरली आहे. जशा त्या भिंती शहराचं रक्षण करत होत्या, तसंच आपलं आर्थिक नियोजन म्हणजे आपली बचत, गुंतवणूक, विमा हे आपल्या आर्थिक भविष्याचं रक्षण करतात. या भिंती आपल्याला अनपेक्षित संकटं आणि आर्थिक अस्थिरतेपासून वाचवतात.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. बॅबिलॉन इतकं श्रीमंत शहर कसं बनलं असेल? त्यांच्याकडे तर नैसर्गिक साधनसंपत्ती म्हणजे खाणी किंवा घनदाट जंगलं नव्हती. जमीनही मनीषी वाळवंटी होती.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. बॅबिलोनची खरी संपत्ती सोनं, चांदी किंवा नैसर्गिक साधनं नव्हती, तर तिथल्या लोकांचं ज्ञान आणि त्यांची काम करण्याची वृत्ती होती. त्यांनी अभियांत्रिकी कौशल्याने युफ्रेटीज नदीचं पाणी कालव्यांद्वारे शेतीसाठी वापरलं आणि त्या वाळवंटी जमिनीला सुपीक बनवलं. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे त्यांनी आर्थिक नियम समजून घेतले आणि त्यांचं पालन केलं.
अच्छा.
हे नियम त्यांनी चिकणमातीच्या पाट्यांवर, त्या क्ले टॅब्लेट्सवर कोरून ठेवले, ज्यामुळे हजारो वर्षांनंतरही ते आपल्याला उपलब्ध होऊ शकले. प्रोफेसर श्रुजबरी नावाच्या एका पुरातत्वशास्त्रज्ञाला या पाट्या सापडतात आणि त्याच्या लक्षात येतं की त्यावरील ज्ञान आजही तितकंच लागू पडतं. तो स्वतः डबासीरच्या योजनेनुसार स्वतःचं कर्ज फेडतो. हेच बॅबिलोनचं खरं रहस्य होतं, ज्ञानाचा वापर करून संपत्ती निर्माण करणं.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण बॅबिलोनच्या प्राचीन शहाणपणातून काही ठोस गोष्टी शिकलो. कमाईचा किमान दहावा हिस्सा वाचवणे.
स्वतःसाठी.
हो, स्वतःसाठी. खर्चावर नियंत्रण ठेवून उत्पन्नाच्या आत जगणे. वाचवलेले पैसे हुशारीने आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने गुंतवणे, जेणेकरून ते वाढतील.
बरोबर.
सतत ज्ञान आणि कौशल्य मिळवून आपली कमाईची क्षमता वाढवणे. संधी ओळखणे आणि त्यावर त्वरित कृती करणे. कठोर परिश्रम करणे आणि भविष्याची तरतूद करणे.
ही तत्वे दिसायला खरंच अगदी साधी आहेत, यात काही रॉकेट सायन्स नाहीये.
नाही.
पण त्यांचं सातत्याने पालन करणं यातच खरी कसोटी आहे. अर्काद, डबासेर, शर्मुनाडा यांसारख्या कथांमधल्या पात्रांनी याच साध्या नियमांचं पालन करून एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणजे विलक्षण यश मिळवलं. हे नियम कालातीत आहेत, कारण ते मानवी स्वभाव आणि पैशाच्या अगदी मूलभूत सिद्धांतांवर आधारित आहेत.
खरंच, हे नियम इतके मूलभूत असूनही आपण आजच्या गुंतागुंतीच्या आर्थिक जगात त्यांना किती गांभीर्याने घेतो हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. ही प्राचीन तत्वे आपल्याला आजही नक्कीच मार्ग दाखवू शकतात.
आणि विचार करण्यासारखी अंतिम गोष्ट कदाचित ही आहे की जर आर्थिक यशाचे हे इतके साधे, हजारो वर्षांपासून सिद्ध झालेले नियम आपल्या समोर आहेत, तर मग आजही इतके लोक आर्थिक अडचणीत का सापडतात? आपण या ज्ञानाकडे दुर्लक्ष करतो की ते अंमलात आणायला लागणारा तो जो दृढ निश्चय आहे तो आपल्यात कमी पडतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे The Richest Man in Babylon या पुस्तकाचं आपण marathi पॉडकास्ट ऐकलेले आहे. हा जर पॉडकास्ट आपणाला आवडला असेल तर मित्रांमध्ये शेअर करा, आपल्या या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि अशा प्रकारच्या अनेक पुस्तकांसाठी ऐकण्यासाठी पुन्हा चॅनलला भेट द्या. धन्यवाद.